राज्याला हादरवून टाकणाऱ्या बदलापूर प्रकरणातील आरोपी akshay shinde याचा सोमवारी सायंकाळी अचानक पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. या खळबळजनक घटनेमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. सोमवारी सायंकाळी 6:15 वाजता अक्षय शिंदेचा तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडच्या आधारे ताबा घेऊन पोलीस त्याला ठाण्याकडे आणत होते. अचानक त्याने वाहनात शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केला. यात मोरे गंभीर जखमी झाले. akshay shinde पळून जाण्याची भीती असल्याने CIUचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून अक्षय शिंदेच्या दिशेने 3 गोळ्या झाडल्या. त्यात तो गंभीर जखमी झाला. कळवा महापालिका रुग्णालयात नेल्यानंतर तो मरण पावल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. अक्षय शिंदेचा एनकाउंटर करणारे संजय शिंदे हे कोण होते ते बघूया. पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी यापूर्वी माजी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केलंय. संजय शिंदे यांनी यापूर्वी ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी कक्षात काम केलं आहे. तत्कालीन IPS Pradeep Sharma यांचं नेतृत्व ते करत होते. प्रदीप शर्मा यांची मुंबई पोलिसांमध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळख होती. आपल्या कारकिर्दीत त्यांनी 300हून अधिक गुन्हेगारांचा सामना केल्याचं सांगितलं जातं. विशेषतः 1990च्या दशकात दाऊद इब्राहिम आणि छोटा राजन यांच्याशी संबंधित गुंडांना त्यांनी लक्ष्य केलं. गँगस्टर दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर याला अटक करणाऱ्या टीममध्ये संजय शिंदे सुद्धा होते. संजय शिंदे यांनी यापूर्वी मुंबई पोलिसातही काम केलंय. सध्या ते बदलापूर बलात्कार प्रकरणाच्या तपासासाठी राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकामध्ये SITचा भाग आहेत. आता या संजय शिंदेंवर काही आरोप सुद्धा आहेत, ते कोणते तेही बघूया. खुनाचा आरोप असलेल्या आरोपी विजय पालांडे याला पोलिसांच्या ताब्यातून फरार झाल्यानंतर संजय शिंदेंना निलंबित करण्यात आलं. पालांडेला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप संजय शिंदे यांच्यावर होता. पालांडेच्या गाडीत शिंदे यांचा गणवेशही सापडला होता. त्यानंतर 2014मध्ये मुंबई पोलिसांनी संजय शिंदे यांना पुन्हा कामावर रुजू केलं. या एन्काउंटरनंतर अक्षयचे आई-वडील सोमवारी रात्रभर अक्षयचा मृतदेह असलेल्या कळवा शासकीय रुग्णालयाच्या बाहेर ठाण मांडून बसले होते. त्या दोघांना सुद्धा अक्षयचा मृतदेह दाखवण्यात आला नाही. शवविच्छेदन पूर्ण झाल्यानंतरच मृतदेह तुम्हाला दाखवू असं त्यांना सांगण्यात आलं. अक्षयचा मृतदेह आता जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेला जाईल, त्यानंतर हा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला जाईल असं सांगितलं गेलं. मात्र akshay shinde याच्या पालकांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत अक्षयचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे. अक्षयने मला जेलमध्ये एक मोठा पेपर दाखवला, यामध्ये काय आहे हे वाचून बघ असं तो म्हणाला, पण मला वाचता येत नाही. तो पेपर अक्षयच्या खिशात ठेवला होता. त्यामध्ये काय लिहिलं होतं माहीत नाही, मात्र पोलिसांनीच तो पेपर मुद्दाम अक्षयच्या खिशात ठेवला असेल. त्या लोकांनीच मुद्दाम हा पोरगा असं करून घेणार असं कागदावर काहीतरी लिहून तो अक्षयच्या खिशात ठेवला असावा. त्या लोकांना अक्षयला मारायचं होतंच, म्हणूनच त्याच्या खिशात ही पावती ठेवली असेल.
पोलीस आता खोटं बोलत आहेत, त्यांना कोणीतरी पैसे दिले आहेत. तसंच या प्रकरणात आणखी 6 जण आरोपी आहेत. पोलिसांनी त्यांना शोधलं नाही आणि आमच्या पोरांना मारून टाकलं. त्यांना वाचवण्यासाठीच आमच्या पोराला मारण्यात आलंय. आम्ही सध्या स्टेशनवर कचऱ्यात राहतो, तिथेच झोपतो. पोलिसांनी अक्षयला पकडून नेलं तेव्हापासून आम्ही फरार आहोत, मीडियासमोर आलेलो नाहीये. या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, तेव्हाच आम्ही मृतदेह ताब्यात घेऊ, अन्यथा आम्हालाही गोळ्या घालून मारून टाका, आम्ही मरायला तयार आहोत, असं अक्षय शिंदे याच्या आईवडिलांनी म्हटलंय. दरम्यान या घटनेने राजकीय खळबळ उडाली आहे. महायुती सरकारने आरोपीला न्यायालयात हजर करण्यापूर्वीच ठार मारल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. त्यामुळे पीडित कुटुंबियांना न्याय मिळू शकणार नाही. ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी आपला निषेध व्यक्त करत यातून सरकारची अक्षमता दिसून येते आणि ही केवळ एक कथा आहे जी सरकारने लिहिली आहे आणि अंमलात आणली आहे, असं त्यांनी आरोप केलाय. तसेच ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की निष्पाप मुलींना संरक्षण दिलं गेलं नाही. त्या शाळेचे संस्थाचालक अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांना पकडू शकलेले नाहीत. पोलीस स्वतःची हत्यारे सांभाळू शकत नाहीत. आरोपीला कायद्याने शिक्षा देण्याऐवजी त्याला मारून टाकण्याचं काम ते करतायत. सरकारला नेमकं कोणाला पाठीशी घालायचंय आणि काय लपवायचंय हे त्यांनाच कळत नाहीये. तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी एन्काउंटरवर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की बदलापूर अत्याचार प्रकरणात अक्षय शिंदे हा आरोपी होता. त्याच्यावर पहिल्या पत्नीने लैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप केलाय. त्याला चौकशीसाठी नेण्यात येत होतं त्यावेळी त्यांनी API Nilesh More यांच्यावर हल्ला केला, त्यात ते जखमी झाले आणि त्यावेळी प्रतिउत्तर म्हणून संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळ्या झाडल्या. तर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय की अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावून गोळीबार केला. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळी चालवली, त्यात आरोपीचा मृत्यू झाला. विरोधक प्रत्येक गोष्टीवर प्रश्न उपस्थित करतायत. ते शिंदेला फाशी देण्याची मागणी करत होते. पोलिसांवरती आरोपी गोळी चालवत असेल तर स्वसंरक्षणासाठी पोलीस गोळी चालवू नाही शकत का, असा प्रश्न त्यांनी केलाय. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी राज्यभर आंदोलन झाले. आता आरोपीचा अचानक एन्काउंटर झालाय, त्यामुळे पोलिसांवरती संशय घेतला जातोय. कारण इतर लोकांना वाचवण्यासाठी हा बनाव तर केला नसेल ना, असा प्रश्न पडतो. पण संविधान आणि कायदे यावर आपला देश चालतो, त्यामुळे आरोपींना कायद्याचा धाक बसावा, बंदुकीचा नाही, एवढीच इच्छा आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.